आणि बॉयफ्रेंड वगैरे आहे का?
<laughs> नाही, मी आतापर्यंत सिंगल आहे. जर तुमच्या नजरेत कोणी असेल तर बघा नक्कीच. पहिले मी भांडे घासत होते.
<laughs>
आणि आता पण मी भांडेच घासते. क्रॅबचा बिझनेस करते, त्याला भंगारवाले.
तुमचा फेवरेट ऍक्टर?
शाहिद कपूर आवडतो आणि मराठीमध्ये स्वप्नील जोशी. 2019ला माझे पप्पा ऑफ झाले.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आपल्या रील स्टार करिश्मा जयस्वाल यांच्याकडे. आपण बघूयात की कशी होती त्यांची जर्नी आणि कशा कशा त्या इथपर्यंत आल्या आहात. रील स्टार बनण्या अगोदर तुमची जर्नी कशी होती?
अगोदर मी कॉलेजला होते, म्हणजे मी प्रॉपर टेंभुर्णीची आहे, म्हणजे गावाकडनंच बिलॉंग करते मी.
अच्छा.
संभाजीनगरला मी कॉलेज निमित्त आले होते, बट मला पहिल्यापासून ॲक्टिंगची म्हणजे आवड होती, पण मग घरच्यांनी कधी म्हणजे नाही करू दिलं मला हे सगळं. बट मग टिकटॉक आलं होतं सुरुवातीला, तर मग मी स्टार्ट केलं होतं. तेव्हा माझ्याकडे छोटासा मोबाईल होता कोमिओचा, जो की त्याची लिपसिंग समोर जात होती, म्हणजे सॉन्ग अगोदर चालायचं, लिपसिंग लेट यायची. अशा प्रकारे मी सुरुवात केली होती.
भरपूर आपल्या मित्रांचं असं म्हणणं असतं की रील्स बनवण्यासाठी फक्त आयफोन किंवा कॅमेरा किंवा मोठ्या मोठ्या ह्याची गरज पडते.
ॲक्च्युली आयफोनची वगैरे काही गरज नाही आहे, असं काही नाही. जर तुमच्या मनात जिद्द असेल. ॲक्च्युली मला हे माहीतच नव्हतं की म्हणजे मी असे काही व्हिडिओ वगैरे करेन आणि मी फेमस होईल, म्हणजे मला ही अशी काही आयडिया नव्हतीच. जस्ट मी माझ्या आवडीसाठी एक म्हणजे माझ्या मैत्रिणींनी सजेस्ट केलं होतं मला हे सगळं काही, तर मी जस्ट सुरुवात केली होती. म्हणजे मी विचारच नव्हता केला. आणि मला घरून पण खूप विरोध झालेला आहे की बाबा मुलगी म्हणजे तेव्हा म्हणजे गावाकडच्या लोकांना जास्त काही एज्युकेटेड नसतं, त्यामुळे तर आमच्या गावात असं झालं होतं की बाबा की शेठची मुलगी, म्हणजे माझ्या पप्पाचं नाव, त्यांना सगळे शेठ म्हणायचे, की शेठची मुलगी ना व्हिडिओवरती आली, व्हिडिओवरती आली, तर माझी मम्मी एज्युकेटेड नाही आहे.
हो हो. हम्म.
तर माझ्या पप्पांनी आणि माझ्या भावानी माझ्या मम्मीला सांगितलं की बाबा मुलगी आपण शिकायला पाठवली, तिकडे जाऊन काय करतीये. तर मग मम्मी मला सांगितलं होतं जे काय व्हिडिओ आहे बाई पटकन डिलीट कर, म्हणजे ती घाबरून गेली होती.
हो हो, गावाकडचं वातावरण तसं असतं.
हां, तर असं काही नको करू, ते सगळं डिलीट कर. तेव्हाच मी घरच्यांना सांगितलं होतं, एकतर मी कंटिन्यू व्हिडिओ बनवणार, नाही तर मग मी घरी नाही येणार.
हां हां.
तर मग भरपूर विरोध झालाय मला, इव्हन माझ्या कझनचा पण, माझ्या नातेवाईकांचा पण खूप जास्त
तर मग तुम्हाला सपोर्ट कोणी केला? जर तुम्हाला घरच्यांचा विरोध होता तर तुम्हाला सपोर्ट कसा भेटला आणि तुमचं इन्स्पिरेशन कोण होतं?
सपोर्ट कोणाचाच नाही. माझं बेस्ट फ्रेंड आहे, जिथं मी नाव नाही घेऊ शकत, पण माझं बेस्ट फ्रेंड आहे भालू, त्याच्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे. आणि मी माझं सगळं श्रेय त्यालाच देणार, कारण की मला माहिती जेव्हा माझ्याकडे छोटा मोबाईल होता, जो की मी सांगतीये, तर तो इतका हँग होत होता, तर त्यांनी माझं स्ट्रगल बघून माझ्यासाठी न्यू मोबाईल घेऊन दिला होता, 7 प्लस मला आठवतं, आयफोन.
हो हो. आयफोन.
कारण की मी माझ्या फ्रेंडकडे जायची ना व्हिडिओज काढायला, मग ते मला ना देत नव्हते वेळेवरती व्हिडिओज वगैरे. त्यांनी माझं स्ट्रगल बघितलं, म्हणजे मी एका व्हिडिओसाठी अख्खा अख्खा दिवस त्यांच्यासोबत राहायची की एक व्हिडिओ काढून देण्यासाठी.
फक्त एक व्हिडिओ काढू द्या मला.
त्यामुळे मग मला त्यांनी एक 7 प्लस घेऊन दिलं. नवीन नवीन तर सगळ्यात अगोदर ते जसं रोडवरती, म्हणजे लोकांना माहिती नव्हतं ॲक्च्युली, की ऍक्टिंग वगैरे काय असतं. तर आम्ही व्हिडिओ बनवायचे ना, तर भरपूर लोक हसायचे, बाबा काय वेडे चाळे लावले, पागलसारखं रोडवरती नाचताय, डायलॉग काय मारताय. तर असे खूप कमी फ्रेंड्स होते, म्हणजे आतापर्यंत म्हणजे टिकून कोणी नाही राहिले, सगळे चेंज चेंज होत गेले व्हिडिओसाठी. पण अगोदर गोविंद दादा वगैरे सोबत होते.
व्हिडिओ क्रिएट जेव्हा करता तुम्ही तेव्हा एखादा सिरियस किंवा एखादा फनी मुवमेंट झाली का तुमच्यासोबत कधी?
येस, झाली.
कधी?
जेव्हा नाही का मी नवीन नवीन व्हिडिओज बनवायला सुरुवात केली होती, आता भरपूर लोकांना मी माहिती होते, तर असे मुलं चालले होते आणि ते म्हटले, करिश्माताई करिश्माताई आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहे.
हां.
म्हणजे तेव्हा म्हणजे असं छान पण वाटलं खूप की म्हणजे मी कुठेतरी फेमस होती, पण म्हणजे अकवर्ड पण फील होतं ना की नवीन नवीन काही माहिती नव्हतं आणि फोटोज काढायचे म्हणजे लाईक अ सेलिब्रिटी टाईप.
हां. हो, हो. <chuckles> असं कधी झालं की आई-वडिलांसोबत जाताना येताना कोणी कोणी टोकलेलं?
तर छान वाटलं भरपूर वेळेस.
<chuckles>
इव्हन आता तर आताचा विषय सोडूनच द्या, आपण लास्ट टाइम म्हणजे मी जेव्हा पण जायचे, आता विदाऊट फेस बांधल्याशिवाय तुम्ही कुठे जातच नाही. मी जाऊ म्हणजे मी खुलून असं एन्जॉयच करू नाही शकत की कोणी पण बघेल कोणी.
म्हणजे तुम्हाला आता ही लाईफ कशी वाटते? एकदम बेटर वाटते पहिल्यापेक्षा की असं वाटतंय की नाही पहिलेच बरं होतं का आता एकदम?
ॲज असं एक सांगायला गेलं तर आज सगळं काही माझं इंस्टाग्रामवरती, म्हणजे मी जे काही लेवलला इंस्टाग्रामच्याच मुळे येईल सगळं काही, तर छान तर आहेच, पण मग थोडीशी पर्सनल लाईफ डिस्टर्ब होते.
अच्छा. एखादा तुम्हाला तुमचा अतरंगी किंवा एकदम बावळा येडा बावळा फॅन मिळालेला आहे का?
आहे आहे आहे.
<chuckles>
त्यांनी ना माझे फोटो त्याच्या घरी लावलेले आहेत, फोटो फ्रेम.
डायरेक्ट फोटो फ्रेम करून? <laughs>
त्यांनी मला म्हणजे बोललं होतं ताई फोनवरती की मी तुमची फोटो फ्रेम लावली. मी म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, फक्त नाही नाही फक्त काही दिवसांनी त्याच्यावर हार नको चढू म्हणजे झालं आहे.
हां. म्हणजे ते देवपूजा वगैरे करता का तुमच्या फोटोची? ट्रॅव्हलिंग वगैरे तर तुम्हाला आवडतच असणार?
मला फिरायला बिलकुल नाही आवडत.
नाही आवडत?
मला सगळेजण एवढी बलजबरी करतात फिरायला चल फिरायला चल, पण नाही आवडत मला जास्त.
<laughs> फूड?
काळ्या मसाल्याच्या भाज्या <laughs> काय म्हणतो फेमस आहे.
<chuckles> रील्स बनवत बनवत तुम्ही स्वराज्य मेन्सवेअर उघडण्याची तुम्हाला आयडिया कशी आली?
ॲक्च्युली बिझनेसमध्ये माझा काही जास्त फ्लो नव्हताच.
अच्छा.
तर मी याच्या अगोदर पण एक बिझनेस केला होता लॉकडाऊन नंतर, साडीचा केला होता, लेडीज वेअर. बट मग मला ऑनलाईन जास्त काही त्याच्यामध्ये बेनिफिट नाही झाला, मी लॉसमध्येच गेली तिथे संपूर्णपणे. पण मग त्याच्यानंतर मी अचानक सगळं काही ठरलेलं आहे की मी विचार केला होता की आपण यार लेडीज वेअर केलं तर आपण जर जेंट्स वेअर करून बघितलं, कारण की मी मुलगी आहे आणि असं पण भरपूर जण मला भेटण्यासाठी म्हणजे भेटणं होत नाही, तर आपण एक बिझनेस स्टार्ट केला तर त्या हिशोबाने म्हणजे खरेदी पण होईल आणि त्यांना मला भेटता पण येईल, ह्या हिशोबाने मी मेन्स वेअर स्टार्ट केले.
हां. हां. अच्छा. तुम्ही लेडीज वेअर पण अनुभवलंय आणि मेन्स वेअर पण तुम्ही चालवत आहात, तर मग तुम्हाला मुलं बेटर वाटतात की मुली?
मुलं ॲक्च्युली ऑनलाईन असून सुद्धा मुलींची एवढी चॉईस होती, हा फोटो सिलेक्ट करणार, तो सिलेक्ट करणार, तो रिजेक्ट करणार, हा, आणि बार्गेनिंग वगैरे, म्हणजे ऑलरेडी ऑफर देऊन सुद्धा त्यांना आणखी डिस्काउंट पाहिजे होतं.
का बरं? <chuckles> त्याच्या मागचं कारण?
मुलंही काही कमी नाही आहेत, मुलं पण सेमच आहे. मी <laughs> कमी म्हणजे भरपूर ऑफर्स असतात आपल्या शॉपमध्ये, तर ऑफर असून सुद्धा त्यांना डिस्काउंट पाहिजे असतं. पण मुलंच बेस्ट आहे, कारण की मुलं जास्त ना असं दाखवायला नाही लावत. खूप झाले 7-8 शर्ट दाखवतात, आवडलं तर घेणार, डायरेक्ट नाही म्हणणार, नाहीतर मग एक तरी घेऊन जाणार. पण मुलींचं तसं नाही.
आणि स्वभाव कसा वाटला मुलांचा? <chuckles>
ऑब्व्हियसली यार, मी मुलगी, मुलं माझ्यासोबत चांगलंच बोलणार.
<laughs>
<laughs> त्यातल्या त्यात रील स्टार. <laughs> नाही, मी इन्फ्लुएन्सर आहे, not a star, <laughs> reel star.
प्रोडक्शनचं माल वगैरे आणायला तुम्हाला बाहेर जावं लागत असेल, मुंबई वगैरे अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी, तर तुम्ही कसं ॲडजस्ट करता मुलगी असताना हे सर्व?
अगोदर नवीन नवीन तर मी स्वतः जायची, बट आता असे कॉन्टॅक्ट झालेत की मी जर ऑनलाईन जरी ऑर्डर टाकली ना तर ते येऊन जातं.
हां.
त्यामुळे जास्त काही स्ट्रगल करायची गरज नाही आहे आता.
अच्छा.
म्हणजे ऑलमोस्ट माझा बिझनेस सेट झालाय.
ज्यांना आपल्याला नवीन स्टार्टअप करायचं आहे त्यांना तुमच्याकडून काय सांगणं आहे?
बिझनेस तर बेस्टच आहे ॲज अ कम्पेअर जॉब, कारण की आपण 9 तास कोणाचं तरी ऐकत बसणं मला तरी योग्य नाही वाटत. म्हणजे मी पण जॉब करून बसली आहे, हां, तर माझ्याकडनं तर आता ऐकणं नाही होणार, तर बेस्ट आहे.
नाही, ते कोणालाच योग्य नसतं. काय जॉब केलेला आहे तुम्ही?
मी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये होते.
अच्छा.
तर बेस्ट आहे की जॉबच करा असं, हे सॉरी, बेस्ट आहे की बिझनेसच करा, कुठला पण बिझनेस करा. असं नाही की तुम्ही फक्त कपड्यांचाच बिझनेस करा, कुठला पण फूडमध्ये पण जाऊ शकता तुम्ही, म्हणजे काही पण करू शकता. जसं की माझा कालच एक फ्रेंड आला होता, तो स्क्रॅपचा बिझनेस करतोय.
करा.
<laughs> स्क्रॅपचा बिझनेस करतोय, त्याला भंगारवाले.
<laughs> आणखी तुमचा फेवरेट ॲक्टर किंवा रील स्टार?
रील स्टारमध्ये म्हणजे इन्फ्लुएन्सरमध्ये मी रोहित झिंझुरकरला पहिल्यापासून फॉलो करत आले.
झिंझुरकर.
ॲक्च्युली त्याचं पण खूप स्ट्रगल आहे आणि त्यामुळे मला तो आवडतो आणि त्याचे ॲक्शन पण.
स्ट्रगल आहे.
आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये म्हणायला झालं तर शाहिद कपूर आवडतो आणि मराठीमध्ये स्वप्नील जोशी.
मी विचारू शकतो शाहिद कपूर का बरं आवडतो?
क्युटनेस. <laughs> आता नाही राहिला ती गोष्ट वेगळी आहे, पण क्युटनेस
<laughs> आणखी काय कारण? आणि आणि हिरोईन मध्ये कोण म्हणले?
नाही सांगता येणार.
आता <laughs>
<laughs> मुलींचं एवढं काही नाही, बट हिरो आवडतो.
आणि बॉयफ्रेंड वगैरे आहे का?
<laughs> नाही, मी आतापर्यंत सिंगल आहे.
<laughs>
जर तुमच्या नजरेत कोणी असेल तर बघा नक्कीच.
आमची नजर तर सगळीकडेच असते. कसा बॉयफ्रेंड हवा तुम्हाला?
नाही, मला बॉयफ्रेंड नाही, मला नवरा हवाय. लग्न करायचंय मला डायरेक्ट.
अच्छा अच्छा, डायरेक्ट मॅरेज मटेरियल.
येस, जो की मला खूप जास्त समजून घेणारा, सांभाळून घेणारा, जीव लावणारा, म्हणजे नखरे उचलणारा.
<laughs>
नखरे तर जास्त काही नाहीये, पण मग रडत असते मध्ये आधेमध्ये.
सध्या कुठे राहता?
मी सध्या संभाजीनगर बायपासलाच राहते.
अच्छा.
स्वतःचं घर नाही, रेंट नाही आहे. नाहीतर भरपूर लोकांनी रील्समध्ये बनवलंय, करिश्मा जयस्वालचे अर्निंग बघा, करिश्मा जयस्वालनी घर घेतलं, करिश्मा जयस्वालनी गाडी घेतली, असं काही नाही.
एखादा फॉर्म वगैरे निघलेला आहे का? एक आपल्या म्हणजे बॉयफ्रेंड अप्लाय, ज्यांना ज्यांना गर्लफ्रेंड लागते ते अप्लाय करतील असा फॉर्म वगैरे?
नाही नाही, <laughs> फॉर्म वगैरे असं काही नाही.
<laughs>
हा, नाही तो searching for new device. <laughs> No no.
तुम्हाला मोठा भाऊ वगैरे काय आहे का कोणी?
मोठा भाऊ नाहीये, छोटा आहे, पण आहे.
छोटा आहे का? तरी पण फॉर्म टाकणाऱ्यांनी थोडा सांभाळून. <laughs> ठीक आहे. तुम्ही स्कूल लाईफला असताना तुमची परिस्थिती कशी होती किंवा घरच्यांची परिस्थिती कशी होती?
मी तर गरीब घरातनंच आहे. तर मी जिल्हा परिषदमध्ये ZPमध्ये शिकली आहे, पहिली ते चौथी, टेंभुर्णीला.
झेडपी शिकले. कोणत्या गावात?
हां, तर खूप असं म्हणजे जास्त पण नाही, पण खूपच गरिबीतनंच
भरपूर भरपूर लोक म्हणतात झेडपी शिकलेली मुलं कधी सक्सेस होत नाही किंवा इंग्लिश मीडियमला शिकलेले सक्सेस होत, तर त्याच्या मागचं तुमचं काय कारण सांगा?
आज मी इथे. <laughs> त्यामुळे असं काही नाहीये की तुम्ही सांगायची गरजच नाहीये की तुम्ही झेडपी मध्ये शिकले म्हणजे काहीच नाही.
<laughs> सांगायची गरजच नाही, तुम्ही इथे तुम्ही समजून घेऊ शकता.
आणि बिझनेससाठी मला नाही वाटत की एज्युकेशन हा असायला पाहिजे एज्युकेशन.
10thलाच काय स्कोर होता तुमचा 10thला?
खरं खरं सांगू, <laughs> मी बॅक होते, म्हणजे एटीकेटी लागली होती मला मॅथला.
<laughs> खरं खरं सांगा. अच्छा, आणि 12thला
12thला मी 57 वर होते.
तुमचं ड्रीम काय होतं म्हणजे नेमकं पहिले तुम्ही
<laughs> ऍक्च्युली माझं ड्रीम काहीच नव्हतं.
हा, म्हणजे कधी असं विचार केला असेल ना, पॅशन वगैरे तुम्हाला असं वाटत असेल ना की मला हेच व्हायचं असं?
मुलगी असल्यावर मुलीचं ड्रीम काही नसतं. नाही, मला लहानपणापासून डान्सची आणि ऍक्टिंगची आवड होती, पण आमच्या घरात ते काही चालत नव्हतं. तर असं काही ड्रीम नव्हतं माझं. फक्त मला गावातनं बाहेर पडायचं होतं, सिटीमध्ये जायचं होतं एज्युकेशनसाठी. तर सहज मी कधी न्यूजपेपर आत्ता पण नाही रीड करत, पण त्या दिवशी मी सहज न्यूजपेपर रीड करत होते आणि मला माझ्या ते नर्सिंगच्या कॉलेजची ॲड भेटली आणि मी लगेच सांगितलं मम्मीला मला नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आणि त्यामुळे मी इथं आले. आणि इथे येऊन पण असं काही नव्हतं, जस्ट करायचं होतं, जॉब लागला असता तर लागला असता, नाही तर मग लग्न करून मोकळं.
<laughs> मग आता काय विचार आहे लग्नाचा?
<laughs> सध्या तरी 2 वर्ष नाही,
जे जे वाट बघतायत त्यांना आणखीन 2 वर्ष दम काढा. <laughs>
म्हणजे 2 वर्ष याच्यासाठी 1 वर्ष बघण्यात जाईन, 1 वर्ष ते जुळवाजुळवी करण्यात जाईन, बरोबर की नाही?
आई-वडिलांची जी पहिलीची लाईफ होती तुम्ही शाळेत असतानाची आणि आता तुम्ही रील स्टार झालात तर आताची लाईफ, त्याच्यामध्ये काय बदल झाला?
अच्छा, 12 पर्यंत तर मी गावाकडे होते, त्यामुळं तर गरीब होतेच. म्हणजे माझी मम्मी शेतातच जायची इवन 2019 पर्यंत.
अच्छा,
2019ला माझे पप्पा ऑफ झाले, त्याच्यानंतर मी मम्मीला इकडं घेऊन आले. तर त्याच्या अगोदरची लाईफ पण गावाकडे काही एवढी काही हे नव्हती, बट आता खूप छान आहे. माझ्या मम्माला मी कुठे जाऊ नाही देत, घरातच आहे.
भरपूरसे आई-वडील असे आपण बघतो की जे त्यांच्या मुलांना सांगता की हे नको करू, ते नको करू, हे आपल्या कामाचं नाही आहे, किंवा तुम्ही ज्या फील्डमध्ये आहे ॲक्टर, ह्या फील्डमध्ये तर प्रत्येक आई-वडील त्यांना असंच सांगता की बाबा ते आपल्या बसची बात नाही आहे. <laughs> तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं आई-वडिलांना काय सांगणं आहे मुलांच्या की त्यांनी त्यांना त्यांना करून दिलं पाहिजे की नाही करून दिलं पाहिजे?
नाहीये. <laughs> ॲक्च्युली माझं पर्सनल म्हणणं असं आहे की मुलांची ज्याच्यात आवड आहे ना तुम्ही तेच करू द्या, कारण की तुम्ही तुमच्या मनाने त्यांना करायला लावतं तर ते मन लावून तेवढं करत नाही तर ते सक्सेस पण नाही होत.
इंटरेस्ट ते मोठं
येस, इंटरेस्ट नाही राहत. तर लेकरांना जे करायचं आहे ते तुम्ही करू द्या, ते नक्कीच सक्सेस होतील. म्हणजे ते तुम्हाला इन फ्युचर असं पण नाही म्हणणार की म्हणजे ते जर सक्सेस नाही झाले तर ते इन फ्युचर असं नाही म्हणणार की तुम्ही नाही करू दिलं म्हणून मी केलं नाही ना, आज मी कुठेतरी इकडे तिकडे तर मी स्टेबल नाहीये.
की ह्यांनी मला करू दिलं.
तर मला असं वाटतं की आई वडिलांनी बिलकुल फोर्स नाही केला पाहिजे लेकरांना. ते जसं म्हणजे असं नाही म्हणत की मी फोर्स नका करू, लक्ष ठेवा, पण एवढं पण त्यांना दाबात ठेवू नका की ते काही म्हणजे काही करूच नाही शकणार असं.
हां, खूप खूप धन्यवाद. एकदम चांगलं वाटलं तुम्हाला भेटून, रील स्टारला भेटून एकदम भारी वाटलं. असंच भेटत राहूया नवनवीन व्हिडिओ सोबत. आणि जर तुम्हाला करिश्मा जयस्वाल यांना बघायचं असेल रील स्टारला तर तुम्ही नक्कीच करिश्मा जयस्वाल असं सर्च करून इंस्टाग्रामवर त्यांची ID मिळवू शकता. आणि जर तुम्हाला त्यांना प्रत्यक्षात भेटायचं असेल तर स्वराज मेन्स वेअर ला कसं यावं तुम्ही सांगा एकदा.
आपला ॲड्रेस आहे पुंडलिक नगर रोड, शैलेश हॉटेलच्या बाजूला. आणि नाहीच एवढं जास्त कळालं तर सिडकोवरनं हनुमान नगर जरी सांगितलं तरी इझिली तुम्ही येऊ शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन आणि मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नक्कीच त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नाही त्यांना नक्की शेअर करा. Thank you.